Welcome to my vlog.
नमस्कार मंडळी, Lifestyle With Gargi या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत खमंग आणि कुरकुरीत अशी मक्याची भजी म्हणजेच कॉर्न भजी आपण आज बघणार आहोत. चला तर मग. आणि आता आपण इकडे मक्याची भजी बनवणार आहोत. तर त्यासाठी आपण हे मक्के घेतले ओले, ते आता थोडे आपल्याला मिक्सरला बारीक पेस्ट नाही करायची, अशी जाडसर पेस्ट करून घ्यायची आहे. 5-6 मिरच्या घेतल्यात, अर्धा इंच अद्रक घेतलं आहे आणि मिरच्या तुम्हाला जास्त हवं असेल तर घेऊ शकता, कारण का कॉर्न असतात ते जरा गोडच असतात, त्यामुळे मिरच्या जास्त घेतल्या तरी चालतील. आणि लसणाच्या 5-6 पाकळ्या घ्यायच्या आहेत, 1 चमच जिरे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालून ह्याची बारीक अशी जाडसर पेस्ट करून घेतलेले काय ते सुद्धा आपण जाडसरच वाटून घेतलेत. 1 चमचा चण्याचं पीठ घ्यायचं आहे आपल्याला बाइंडिंगसाठी आणि 2 चमचे आपण कॉर्नफ्लॉवर घेतोय. 1 चमचा घरगुती मसाला, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा हळद. हे सगळं आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि इथे आता कढई तापत ठेवले, त्याच्यामध्ये आपण तेल घालून घेऊयात. भजीसाठी जेवढं तेल लागतं तेवढं आपल्याला घ्यायचं आहे. अर्धा चमचा आपल्याला चाट मसाला घ्यायचा आहे, मीठ पाव चमचा, चवीनुसार घ्या जसं तुम्हाला लागेल तसं, कारण का मके गोड असतात म्हणून. ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला. जर व्यवस्थित बाइंडिंग होत नसेल ना, एकत्र येत नसेल ना पीठ, तर त्याच्यामध्ये तुम्ही अजून चण्याचं पीठ टाकू शकता. हे अजून मी ह्याच्यामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ टाकलं आहे. तांदळाचं पीठ आणि चण्याचं पीठ अजून वाढवलं आहे, त्यामुळे कसं आता व्यवस्थित झालं आहे. आता आपलं तेल तापलेलं आहे, आपल्याला छोटे छोटे अशा भज्या सोडायच्या आहेत. अशा आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत.
भजी टाकल्यानंतर गॅस आपल्याला मीडियमवर ठेवायचा आहे. आणि कशा पद्धतीने केली ते तुम्ही बघितलंच असेल. तर अशाच पद्धतीने तुम्हीसुद्धा घरी एकदा नक्की ट्राय करा. एकदम म्हणजे एकदम खुसखुशीत म्हणजे कुरकुरीत आणि छान झालेली आहे ही भजी. मला तर खूप आवडली आहे. तर तुम्हीसुद्धा घरी एकदा नक्की म्हणजे नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्स करून सांगा.
लहान मुलांना खूप आवडतील अशा पद्धतीने एकदा नक्की घरी करा आणि मला कमेंट्स करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि परत अशी नवीन व्हिडिओ मी घेऊन येत राहीन. चला तर मग भेटूयात परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye.
Like, share and subscribe कीजिए.